जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. तर जयश्री कुठं आली आहेत आज? आज शेत नाही दिसत आहे, मागं सगळे आवाड दिसत आहेत, बरोबर ना? पण हे कुठे आहेत, कोणाचे आहेत, कोणी जिंकलेत एवढे सगळे, कोण आहेत या सगळ्याचे हकदार? त्यांना आपण भेटवणार आहोत. आयर्न लेडी म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांना भेटूया आपण. कोण कोण एक्सायटेड भेटायला? एक मिनिट. तर हे सगळे त्यांनी जिंकलेले आहेत मेहनतीने, पण कोण आहेत अजून माहिती नाही झालं. किती भारी ना. तर नमस्कार ताई. तर एवढं उत्सुकता लागली होती तुम्हाला भेटायची आमच्या प्रेक्षकांना. तर ह्या आहे ताई, त्या त्यांनी एवढे जिंकलेले आहेत.
हॅलो.
तुमचं नाव
अ, स्मिता काटवे.
आणि तुम्ही कशासाठी बिन एवढे दिलेत तुम्हाला?
ॲक्च्युली मी चौदा वर्षाची असतानापासून स्विमिंगच्या स्पर्धा चालू केलेल्या आहेत आणि लग्नानंतर तोच छंद मी जोपासलेला आहे. आणि हे जे काही अवॉर्ड्स आहे हे माझे चौदा वर्षापासूनचे आत्तापर्यंत पन्नास वर्षापर्यंतचे सगळी ही कमाई आहे.
पन्नास वर्षाच्या आत तुम्ही बिलकुल वाटत नाही आहे ना.
हो, येस. <laughs>
हे असतं फिटनेस काय.
येस.
हां. आणि हे जिंकण्यासाठी खूप वेळेस तुम्हाला घरातून विरोध काही असं झालं असेल ना?
हो, झालाय. पण सगळ्या आता समाजात राहतो म्हटल्यावर त्या गोष्टी होणारच आहे. त्याच्यावर आपण ते बाऊ करण्यापेक्षा आपण पुढे कसं जाऊ, आपलं आपलं कर्तृत्व आपण कसं पटवून द्यायचं हे आपल्यावर डिपेंड असतं.
मार्ग काढायचा. आणि तुम्ही आजही स्विमिंग करता?
हो, मी आजही स्विमिंग करते. मी अ, Dhruv global school C B S E आहे, अ, सूज अ, पुणे इथे. तिथे मी जलतरण प्रशिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि इथे औरंगाबादमध्ये माझे सासर आहे.
अरे वा. आणि अजून ही सुरुवात तुम्ही चालूच ठेवणार आहे म्हणजे याची सुर
हो हो, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत स्विमिंग चालू असणार आहे.
वा वा, क्या बात. आमच्या पण स खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
आणि अशा लेडीजला तुम्ही काही सल्ला देऊ इच्छिता? त्यांचे ड्रीम्स होते पण त्या काही कारणास्तव पुरे नाही करू शकल्या, त्या कुठूनही सुरू करू शकता?
हो, स्विमिंग हा असा गेम आहे, नातवासोबत आजोबा किंवा नातवासोबत आजी अ, शिकू शकतात. आणि ह्या हा जो गेम आहे याच्यात हंड्रेड पर्सेंट इंज्युअर काही होत नाही. जसं फुटबॉल आहे, तुम्ही रनिंग करू शकणार नाही, गुडघेला इंज्युअर्ड होईल, किंवा क्रिकेट आहे किंवा दुसरा कुठलाही गेम आहे त्याला फ्लेक्झिबिलिटी लागते, इंडुरन्स लागतो. पण स्विमिंग हा असा एकच गेम आहे जो आपण कुठल्याही वयात शिकू शकतो.
पाण्याची भीती वाटत असली तरी?
हो, शिकू शकतो. येस.
मला बघून एवढा खुश होते, तुमच्या आईवडिलांना किती भारी वाटत असणार ना. एकच नंबर. म्हणजे त्यांना शब्दात सांगायला नसेल की मग आमच्या तुमच्याबद्दल, पण आता सवय झाली असेल त्यांना की हे जिंकणार
हे गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटचा नॅशनल एम्ब्लेम.
नॅशनल. हे बघा भारी, एक नंबर.
अटल अवॉर्ड. खूप खूप.
आता एक इकडची भिंत आहे.
अजून एक शोकेस तयार करणे तुम्हाला.
हो, करू ना, करू करू. आता मी सांगितलं.
तर मॅडमला खूप सगळ्या शुभेच्छा देऊया आणि पन्नास काय त्यांनी सेंचुरी मारावं, बरोबर ना?
बिलकुल बिलकुल, नक्कीच.
तर परत अशा नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत राधे राधे.
राधे राधे.